तर बघा इकडे मस्त पैकी माझा अवनी ताईने मेकअप करायला घेतले. बाबा बाबा हे असं मेकअप, अशी मेकअप ही अवनी ताई
इकडे दाखव. मला माहित नव्हतं ही ब्लॉग बनवा घेतली, नाही तर मी तिचा मेकअप केला नसता. अशा प्रकारे हिचा मेकअप
बघा तुम्ही, तुम्हाला पार्लरवाली पाहिजे का नको पाहिजे?
अजिबात नको. हिलाच आपण रंगवणार आणि हिला भूत बनवून पाठवणार आहे. तुम्ही सगळे बघा हिला तिथे येणार आहे ना तुम्हाला भेटायला. कुठे झाले का?
वाशीला
मी याव का तुमच्या माग?
आता अवनीताई तिकडे पण भेटणार आहे आपल्याला.
हो ना, काही पण काही पण मी काला येणार तिकडं ना, मी नाही येणार.
नाही ना, आपण अवनीताईला घेऊनच जाणार आहोत तिकडे. अशी बघा तुम्ही, मी फास्ट मध्ये दाखवते तुम्हाला कशी काय मेकअप करणार आहे ते.
आणि मला हे सगळं शिकू ना कसं करता.
ते बिचारे मसाज झालेला पकडला.
पण मी पण मी असे का हाय गाई, हो पकोला सहज पकवतो बघा. हाय गाई, तर हा बघा आमचा बाबा आहे. आणि
थोडूसा भिजव ना.
मी चांगलं वांदे करून ठेवले ना कानून. मी मेन या विसरले, पण तुला बरोबर परफेक्ट लुक.
ज्याला ज्याला माहित नसेल तर बघल पार्लरवाली कोण, अवनी पाटील धवलारीन बाई.
हम्म
म्हणजे नवऱ्यारी दोन्ही पण ऑर्डर द्यायच्या, नवलारींचा पण आणि मेकअपचा पण.
नवऱ्याचं पण आणि ना.
घेतो ऑर्डरी.
असा सेट कधी लावायचा नसता, पण मी हिला बरोबर कव्हरेज करीन. पण जर तुम्हाला कधी करायचं असेल तर यो कधीच नाही. याच्या झोपशील काय? तारीख काय सांगली मी नाही कम्प्लीटची?
आठ मी पुण्याचा
तेजू येणार होती ना मराठी.
आता इथं मला भूत बनवलेले ओरिजिनल भूत.
थांब ना अजून होऊ दे नाही बाई, ऐकत नाही.
नाही मला पूर्ण घ्यायचं ना, काय काय करते बघू दे.
काय ते इथे पिशवी नाहीत ना बघू.
चार चार म्हणजे चाळीस दोन चार.
आणि आपण
आपण.
अशा प्रकारे ताईने मस्त मस्त मेकअप केलेला आहे आपला.
तरी माझ्या सामानामध्ये
लुक काय आहे तो तुम्हाला नंतर दाखवेन.
आणि कुठ कुठलाच सामान नव्हता, हिचं सगळं सामान आणि आमचा सामान असता तर काम फिट झालं असतं अजून.
हम्म. असंच फोटो काढू का दोन तीन, लय भारी वाटतं ना असंच मस्त.
आवडलं तुला? बस तू बस जरा बस बाई. त्याला पाहिजे ना वर्क करायला.
अशा प्रकारे मस्त की माझा लुक रेडी केलेला आहे. आता याच्यावरती मी काय घालणार आहे ते तुम्हाला नंतर दाखवेल. आता मी अवनीताईकडनं घरी जाणार आहे आणि आज आम्ही मेकअप कुठे केलेला तुम्हाला दाखवते आम्ही. हा बघू शकता तुम्ही धवलारीन बाईचा शॉप.
बाईला मेकअप आर्टिस्टनी टांग दिले म्हणून अचानक आम्ही ही सामान घेऊन गेले ना, आम्ही केले. कसं केले सांगा, तिच्याच सामानान केले.
हो, तर कसा वाटला लुक नक्की सांगा.
चल बाय.
फायनल लुक पण मी तुम्हाला दाखवते, पण आता घरी गेल्यावर दाखवूया आपण. अरे चला तर चला आता आपण जाऊया. आणि आता आपल्यासोबत ज्योतिताई पण आहे. ज्योतिताई तर एवढाच मेकअप नाही केला, अजून पुढचा मेकअप आहे तो दाखवते मी तुम्हाला. अजून मी साडी नाही लावलेली आहे बघा. असा लुक करणार आहे मी पण. दाखवा मासे. आणि एक मासा तो उलटा झाली तो पण दाखवा. हाताचा या साईडचा.
तो आता सुकले, तो सांगतो चल वरती वर घर, लवकर चल बोलतो, सुकले तो.
तर चला आता आपण जाऊया आतमध्ये.
तेच राहतात ना आपल्याला.
कुठं सन्मान स्त्री कबूल. सो अशा प्रकारे आम्ही रेडी झालेलो आहोत. इकडे ज्योतिताई आहे आणि कशा दिसतो आम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा इकडे तुम्हाला पूर्ण लुक बघायला भेटेल आमचं बघा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते पुढे काय काय कार्यक्रम आहेत काय काय नाही ते. आणि आणि त्याला thank you माझी तयारी केल्याबद्दल. आणि इकडे ज्योतिताईची मेकअप करणार होत्या पण ज्योतिताईला दुसरी पार्लरवाली भेटली आणि मला तिकडे जाणं शक्य नव्हतं. तर आता आम्ही निघतोय आमच्या हॉलवरती आणि मग तिकडे तुम्हाला जाऊन दाखवणार आम्ही कसा कार्यक्रम आहे ते. चला आपण तिकडे जाऊन भेटू. आमच्या दोन कोल्ही इकडे आलेले आहेत मस्तपैकी. चला झाली.
ताजा आहे ताजा बर्फांचा ना.
हा, चला चला चला.
चला चला.
काय इकडे सगळी तयारी, चला बघूया. हाय. सगळ्यांना लेट पंकज दादा. हाय हाय ब्लॉगर. चला ए भावे हाय, बसा बसा. चल हाय हाय करा.
हाय करा दीदीला.
बघू गोल फिरून दाखव ना.
गोल फिरा
अरे वा वा, मला देता का एक मासा दोघी पण देते का? आपला एक गाणी बोलून दाखव मस्त की आगरी.
गाणी बोला एक. मुंबईची बाय बोला. बोला.
मुंबईची वाट
डान्स करा
अरे वा वा वा, thank you.
काढून ठेवायचं ताटामध्ये.
ऐक ना, कोणीकडे मोबाईल आहे आणि इकडे ना
One two three. हा. उदा उदा.
पालख्या बंद केल्या, पालखीला गेल्यावर त्यांचा डीजे बंद केला ना, दुकानं पण बंद केली ना, तू चालीस ना. डीजे बंद करू दे, पालख्या बंद करू दे, आपण का मुके आहो, आपण गाणं बोलत जाऊ. आये आये सगळ्यांनी.
अरे, पण आता त्या बायका पोरीला कमी राहिला ना. सगळे घरात बायकांना पुरत नाही.
तुमचा फक्त तोंडूच आहे, तोंडूच बोलताय.
यो- यो एक असा एक सण आहे की या वर्षी करायला सगळी मदत करतात. पाय दुखायला नाही तर सगळीकडे लोक
थांबा थांबा, असं बोलतो मग आज ही हंडी पोराने पोरी मिळूनच करू. ताई, गौरी गणपतीचा सण आहे, तुला न्यावाला आलो तुला. असू दे, चल, एकटीच बहिणी सासू माझी, चल.
चिंतामणी तू मोरया, गजमुखा तू मोरया, चिंतामणी तू मोरया, गजमुखा तू मोरया, चिंतामणी तू मोरया, मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. वाटला रस्त दोन दादा, वाटला रस्त दोन. बनवाचा आलाय कोण र, माझे बनवाचा आलाय कोण र. जाऊ कंचे वाटला र. वाटला उभा हाय कोण र दादा, वाटला उभा हाय कोण र. घेते चाहूल माहेरची मन र, घेते चाहूल माहेरची मन र.
उशीर होईल येवाला. आलाय कोण र माझे बंधवाचा आलाय कोण र.
दिवस साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
दोन्ही हात वर करून टाळ्या, दोन्ही हात वर. आगरी कोळी एकजुटीचा.
भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिवा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिवा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
बाय दादा, हॅलो बाय दादा, बोटींची परला.
काय झालं बाई, काय झालं तुम्हाला? नाकवा नाकवा जातो रोज आपल्या इंग्लंड देवीच्या पाया पडूनशी ना आज तो मोठीची पाया लागले. अगं बाय नको लढू, बाय नको लढू. पण आताच फोन होता, तुझा नातवा सुखरूप आपल्या गौरकरांना भेटले. आपल्या इंगळाई देवीच्या नावाशी उदव उदव इंगळाई देवीचा, माझ्या इंगळाई देवीचा उदव उदव.
आपल्या समाजाकडे, आपल्या समाजाच्या नारीकडे, आपल्या समाजाच्या मुलीकडे बघण्याची हिंमत या नराधमांना कशी झालीच कशी? आपल्या अक्षयताईला, अक्षताताईला आणि तेजस्वी शिंदेताईला आपण इथे सगळ्यांनी त्यांच्या चिरशांतीला, आत्म्याला शांती लाभू देत म्हणून आपण सगळ्यांनी दोन मिनिटं स्तब्ध उभं.
घालू का तिजोरीत ठेवू?
ए ए नको. यंदा जर भाऊबीजला तुम्ही टोपा गमेला टाटा जर आणली तर सात बारोची नाव काढणार सांगतो तुला.
अरे दादा, यंदा मी तुला टोपशी, चमचा, ताटा, घमेला काय देणार नाही.
तो आणशील म्हणा.
तुला ना मी ना गुची टी शर्ट आणलंय. गुची टी शर्ट आणलं, गुची. अरे तो मोठा ब्रँड ना, मोठा ब्रँड.
अच्छा गुच्ची गुच्ची बोल ना.
हा, मग गुचीच बोललो मी.
अच्छा ठीक आहे, मग नाही काढणार तुझा सात बारोशी नाव.
हा, नको करू दादा सात भरोशी. चल तुला आता मी ना चिकन बनवलोय, मटण बनवलंय, चल जेवायला घालतो.
चल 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 चल. अहो, वा, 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 मजा आहे माझी.
कोण कोण काय नाव? हा ठीक आहे, बहिणी जाऊ घेऊ आपण एकदा जोरदार टाळ्या. त्यानंतर गोट्यासाठी तर माफ करा, गोट्यातले सगळे आज ते सासू म्हणून मुलांपासून नृत्य दिग्दर्शन करायला सुरुवात करणारा मुलगा आज शंभर कलाकारांना घेऊन जातो, याचं श्रेय हर्षदा वहिनीला पण तेवढंच जातं. तिच्यानी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या कार्यक्रमातून एक चांगलं शिकायला मिळतं की इथे कोणी कोरस.
मुलबान मचव पाण्यावर कोल्यांना पोचतई समिंदर. मुलबान मचव पाण्यावर कोल्यांना पोचतई समिंदर.
जय आगरी, जय कोळी.
तर फ्रेंड, तुम्ही बघू शकता, तर रात्रीचे वाजलेले आहेत तीन. दिसतो का घडेल तुम्हाला? बघा, तुम्हाला जवळ नेऊन दाखवते.
तीन वाजले.
तीन वाजलेत रात्रीचे, म्हणजे पहाटेचे तीन वाजलेत आणि आम्ही आता जस्ट घरामध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही कार्यक्रम बघितला, किती छान झाला आपला कार्यक्रम. पण ह्या कार्यक्रमामध्ये उशीर झाला आम्हाला, त्यामुळे मी ताईला फोर्स केला की ताई एवढ्या रात्री घरी जाऊ नका आणि ताईला मी माझ्या घरी बोलवलेलं आहे.
यांच्या मुलं यांच्या मुलं मी यांना खास बघायला गेलती आणि मी आज पब्लिकचा आनंद घेतला, भारी केला सगळा, आवडलं मला, मस्त मस्त एकदम.
कसा वाटला आज आज तुम्हाला कार्यक्रम?
तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला तर भारी वाटला. आणि मेन गोष्ट, आज आपल्या अवनीताईंनी माझी मेकअप केली. पार्लरवाली कोणी न भेटल्यामुळे त्यांनी मेकअप केल्यानंतर मेकअप सगळ्यांना आवडला. आणि लास्टपर्यंत बघू शकता तुम्ही, अजून पण माझ्या चेहऱ्यावरती मेकअप जसा तसाच आहे, कुठे काहीच झालेलं नाही.
तरी नथिंग, आपला मेकअप नव्हता तो, आपला असं ना प्रोडक्ट त्याच्या भारी अजून
तर अजून भारी झालं असतं. मी आयत्या टायमावरती ताईला सांगितलं आणि पण एवढा भारी कार्यक्रम झाला ना, खूप मस्त झाला. आणि आता आम्ही ब्लॉगला इथे एंड करतो.
दमलो तो,
जाम दमलो, खूप मजा पण आली, मस्ती पण केली आणि उशीर झाल्यामुळे थोडेसे आम्ही नर्वस पण झालो.
नर्वस पण आहोत.
पण चला, सगळीकडे काही ना काहीतरी होत असतं, पण जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं.
छान आहे एकदम.
आणि आज भरपूर दिवसांनी अवनीताई माझ्यासोबत आलेली आहे घरी. तर आता आम्ही रात्री गप्पा मारू थोड्याशा आणि मग झोपू आम्ही. तोपर्यंत बाय.
Bye bye.